नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता विशाखाला ज्या माणसांना पैसे द्यायचे असतात त्या माणसांचे गुंड लोक जे असतात ते घरामध्ये घुसलेले असतात आणि आता घरामध्ये ते बॉक्स शोधत असतात, ज्या बॉक्समध्ये तनयाने सगळी काही रक्कम भरून ठेवलेली असते आणि वाण म्हणून ते ती विशाखाला देणार असते. ते लोक शोधाशोध करतात आणि फायनली त्यांना तो बॉक्स सापडतो आणि घेऊन तो बॉक्स ते पळत असतात. तेवढ्या तिथे शिवा आणि वसुंधरा येते आणि वसुंधरा शिवा त्यांचा पाठलाग करत असतात. फायनली त्यांच्या हाती ती माणसं लागतात. शिवा आता त्या माणसांची चांगलीच धुलाई करत असते आणि वसुंधराने त्यांच्या हातातून तो बॉक्स काढून घेतलेला असतो. आता वसुंधराने त्या बॉक्समधले सगळे काही पैसे काढून घेतलेले असतात. जेव्हा हळदी कुंकू लावण्याची वेळ येते, वाण देण्याची वेळ येते, तेव्हा विशाखाला तो ती बॉक्स देते आणि विशाखा बघते तर त्याच्यामध्ये पैसेच नसतात. विशाखा म्हणते, अगं तना, याच्यामध्ये पैसेच नाहीये, कॅश कुठे गेली? तेवढ्यात वसुंधरा म्हणते, मला माहितीये कॅश कुठे गेली ते, पण ते सगळं तुला जाणून घ्यायचं असेल तर एक गोष्ट तुला करावी लागेल. माझी आई दिसते ना समोर, तिला सन्मानाने हळदी कुंकू द्यायचं, तिचे पाय पकडायचे आणि तिची माफी मागायची, तरच मी तुला सांगेल कॅश कुठे आहे ते. आता तनया पुढे जाते आणि वसूच्या आईला म्हणजे सुशीलाला बोलवते, तिला हळदी कुंकू देते, तिच्या पाया पडते आणि सगळ्यांसमोर तिची माफी सुद्धा मागते की काकू मला माफ करा म्हणून, कारण तिने भर कार्यक्रमात सुशीलाचा खूप मोठा अपमान केलेला असतो आणि वसुंधरालाही काही सहन झालेलं नसतं आणि त्याचा बदला म्हणून वसुंधराने आता तनयाला तिची माफी मागायला लावलेली असते आणि तनयाची सुद्धा त्याच्यामध्ये मजबुरी असते म्हणून ती माफी मागते. वसुंधराने इकडे पैसे काढून घेतलेले असतात. तर मग बघूया आता वसुंधरा तनयाचं हे खरं रूप सगळ्यांसमोर कशी आणते ते आणि ती कॅशचं ते आता काय करते ते. अशाच एपिसोडसाठी तुम्ही आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.